प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या आपल्या उपक्रमातली आजची दुसरी कविता आहे पुणे येथील डॉक्टर नयनचंद्र सरस्वते यांची. इतकं सुंदर नाव असलेल्या या कवयित्रीने M A P H D केलेलं आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरच्या पुरुष कादंबरीकारांच्या कादंबऱ्यांचा स्त्रीवादी दृष्टीने अभ्यास या विषयावर त्यांनी पी एच डी मिळवलेली आहे. भारतरत्न आणि बंधुता आणि संघर्ष हे दोन चरित्र ग्रंथ त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. चंद्रामृताचे तळे आणि बंधुताचार्यांची प्रकाशगाथा हे दोन समीक्षा ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत. पत्रास कारण की, अग्निकुंड, घर अंधारते तेव्हा, कालाभुला, देह झाला प्राजक्ताचा, विभूती या त्यांच्या कादंबऱ्या प्रकाशित झालेल्या आहेत. बाप माणसा, आई म्हणते, बयो कविते एक, बयो कविते दोन, काळोखाच्या कविता हे त्यांचे कविता संग्रह प्रकाशित झालेले आहेत. बाप नावाचं बेट आणि बंधुताचा परिसस्पर्श हे दोन ग्रंथ त्यांनी संपादित केलेले आहेत. इतकी विपुल साहित्य संपदा असलेल्या या कवयित्रीची आज एक प्रेमकविता आपण पाहूया. शब्द आणि स्पर्श यांची मर्यादा भिडत जाते. शब्द आणि स्पर्श यांची मर्यादा भिडत जाते आत, पार आत. मग वेदनेचे गाठोडे घेऊन माझी भ्रमंती सुरू होते. मग वेदनेचे गाठोडे घेऊन माझी भ्रमंती सुरू होते मौनाच्या अफाट साम्राज्यात. तेव्हा अतिशय शांतपणे आपल्या झोपडीत राहून तू जतन करतोस एक एक पुस्तक. तेव्हा अतिशय शांतपणे आपल्या झोपडीत राहून तू जतन करतोस एक एक पुस्तक, मायेने त्यांना स्पर्श करत. तुला पक्के ठाऊक असते, तुला पक्के ठाऊक असते, एक दिवस असा येईल मौनाची मर्यादा भिडत जाईल. मौनाची मर्यादा भिडत जाईल माझ्या आत, अगदी आत. मग वेदनेचे गाठोडे घेऊन शब्दांना जोजवत, स्पर्शाला खेळवत माझी परत बैठक आपल्या झोपडीत. मग वेदनेचे गाठोडे घेऊन शब्दांना जोजवत, स्पर्शाला खेळवत माझी परत बैठक आपल्या झोपडीत. ते प्रेमबीम काय असतं?
ते प्रेमबिम काय असतं? तू करतोस तेच का? त्या पुस्तकांना ठाऊक असेल की आपल्या झोपडीला? त्या पुस्तकांना ठाऊक असेल की आपल्या झोपडीला? धन्यवाद.